आणि फायनली माझ्या जास्वंदाच्या कळ्यांची गळती थांबलेली आहे. कळे गळती थांबवण्यासाठी मी कोणते उपाय केले म्हणजे तुम्हीसुद्धा ते करा. यायच्या अगोदरच तो पिवळा पडायचा आणि पूर्ण तो गळून पडायचा. म्हटलं की आपण पाणी देतो सकाळ संध्याकाळ वगैरे असं पाणी देतो आणि ते जास्त होण्याची पण शक्यता. हे फ्लॉवरिंग प्लांट असल्यामुळे त्याला सतत खताची गरज असते, म्हणजे खतांची जास्त गरज असते. पोटॅशियमयुक्त पण खत पाहिजे आणि त्याला कॅल्शियम किंवा नायट्रोजनसुद्धा पाहिजे, कारण जर फांद्याच आल्या नाहीत तर आपल्याला फुलं मिळणारच नाहीत. दोन्हींचं मिक्सचर करून दिलं आणि त्यानंतर मग पाणी दिलं आणि त्यानंतर पाणी दिल्यानंतर एक 8 दिवस झाले असतील आणि आता तुम्ही बघत आहात की कळे माझ्या झाडाचे स्टेबल झाले आहेत किंवा आता ते गळत नाही आहेत. म्हणजे तर आज मी काय करणार आहे, आज कोणतं खत देणार आहे, एक म्हणजे ताक, कारण काय ॲसिडिक आत्ता याच्या खत याला देऊन झालेलं आहे आणि